भीमा कोरेगावची लढाई ही इंग्रज आणि बाजीराव पेशवे यांच्या दरम्यानची होती. पेशवाईत अस्पृश्यांचा अन्वित छळ आणि पदोपदी अपमान होत होता. या छळाला, या गुलामीला अस्पृश्य वर्ग वैतागून गेला होता. त्यामुळे माणुसकीचा कलंक अशा जुलमी पेशव्यांविरुद्ध असंतोष खदखदत होता. या मनातील खदखदणाऱ्या ज्वालामुखीला भीमा कोरेगावच्या लढाईने वाट मोकळी करून दिली. पाचशे महार सैनिकांनी
अठ्ठावीस हजारापेक्षा जास्त संख्येने असलेल्या.
पेशव्याच्या सैन्याचा दारुण पराभव करून पेशवाई साम्राज्याचा अंत केला. या लढाईला इंग्रज अभूतपूर्व लढाई असे गर्वाने म्हणत होते. या अभूतपूर्व आणि अस्पृश्यांतील महार समाजासाठी भूषणावह ठरलेल्या लढाईने पुन्हा एकदा महारांचा महापराक्रम जगापुढे आला. या लढाईचा सविस्तर वृत्तांत आपण पाहूया. दुसरे बाजीराव पेशवे आणि इंग्रज यांचे मैत्रीचे संबंध फार दिवस टिकले नाहीत. त्यांच्यातील वैमनस्य काही काळ धुमसत राहिले आणि शेवटी अठराशे सतराच्या नोव्हेंबरमध्ये त्यांचा स्फोट झाला. भीमा कोरेगाव येथे पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये एक जानेवारी अठराशे अठरा रोजी घमासान लढाई झाली. पेशव्यांचे पंचवीस हजार घोडदळ, पाच हजार पायदळ आणि दोन हजार अरब सैन्य समरांगणात उभे होते. कॅप्टन स्टॉन्टच्या नेतृत्वात ब्रिटिशांचे पाचशे पायदळ, तीनशे घोडदळ, पाच बटालियन ऑफिसर्स, दोनशे सहा पाऊंडर तोफा आणि त्या चालविणारे चोवीस ब्रिटिश सैनिक एवढा लवाजमा होता. भीमा नदीच्या तीरावर भीमा कोरेगाव येथे पेशव्यांची विराट सेना पाहून ब्रिटिश सेनापती स्टॉन्टन भांबावून गेला. त्यांचे नियोजन लुळे पांगळे पडले. मुत्सद्दी कॅप्टन स्टॉन्टने सारा गाव आपल्या ताब्यात घेतला. भीमा नदीच्या किनाऱ्यावर आणि शिरूरला जाणाऱ्या रस्त्यावर दोन तोफा ठेवल्या. येथून पेशव्यांच्या सैन्यावर अचूक मारा करता येत होता. पेशव्यांचा सेनापती बापू गोखले यांना कोरेगाव खेड्याच्या दिशेने सैन्याच्या हालचाली होताना दिसल्या. ब्रिटिशांच्या मुठभर सैन्याचा सहज पराभव करू असे त्याला वाटले. यानंतर लढाईला सकाळी दहा वाजता सुरुवात झाली. पेशव्यांच्या सैनिकांच्या तलवारी उन्हामध्ये चमचम करू लागल्या. बाजीराव पेशव्याच्या अफाट चतुरंगिनी लष्करापुढे ब्रिटिशांचे मुठभर महार फौजी लढावयास रणमैदानावर उभे टाकले होते. हे महार सैनिक रात्रभर तीस मैल पायी चालून आले होते. भुकेने आणि तहानेने हैराण झाले होते. नदीमध्ये पाणी वाहते असून पिण्यास उसंत नव्हती. मुठभर ब्रिटिशांचे महार फौजी पेशव्यांच्या अफाट फौजीपुढे विजयाच्या आत्मविश्वासाने उभे होते. ब्रिटिशांचा दुसरा तोफ बहादर लेफ्टनंट चिरोल्या होता. त्याला अनेक लढायांचा अनुभव होता. त्याने बाजीराव पेशव्यांच्या लष्कराच्या अगदी मध्यभागी तोफ डागली. पेशव्यांनी शेवटी दिशा बदलून दुसऱ्या बाजूने सकाळी दहा वाजता समोरासमोरच्या युद्धास सुरुवात झाली. महार सैनिकांचा सारखा गोळ्यांचा वर्षाव सुरू होता. दुपारचे चार वाजेपर्यंत महार सैनिकांनी पेशव्याच्या लष्कराला जेरीस आणले.
त्यांचे गनिमी कावे साऱ्या कलकृत्या कुचकामी ठरल्या. यामुळे बाजीराव पेशवा हादरला. कोरेगावात तोफ चालविणाऱ्या टोल्याचे लक्ष समोर असलेले पाहून मागच्या बाजूने त्याला चक्रव्यूहात घेरले. पेशव्यांच्या सैनिकांनी त्याच्या मानेवर तलवारीचा जबर फटका हाणला. त्याचे डोके धडापासून वेगळे झाले. त्याच्या डोक्याला भाला खुपसून ते नाचू लागले. यामुळे कॅप्टन स्टॉन्टन व महार सैनिक चिडले. सायंकाळी ब्रिटिशांचा दारुगोळा संपला. कॅप्टन स्टॉन्टने तलवारीने युद्ध करण्याचा हुकूम केला. महार योद्धे तलवार व दांडपट्ट्याने लढले. कॅप्टन स्टॉन्टन घाबरला. कॅप्टन तहाची बोलणी करत असल्याचे महार योद्ध्यांच्या कानावर आले. तेव्हा त्यांनी कॅप्टनला सांगितले की साहेब, माघार घेण्याचा विचार करू नका. आम्ही कुर्बानीचे कफन बांधून समरांगणात आलो आहोत. शरीरात श्वास असेपर्यंत लढू. आमचे बलिदान व्यर्थ जाणार नाही. आता माघार नाही. यानंतर महार सैनिक देहभान विसरून शत्रूवर तुटून पडले. ब्रिटिशांच्या लढवय्या, दणकट, धिप्पाड, भूक तहानेवर विजय मिळवलेल्या महार सैनिकांनी सतत चार तास शिस्तबद्ध आक्रमण चढाया करून पेशव्यांच्या फौजेस जेरीस आणले. अशा प्रकारे महार फौजेने बारा तास लढून एक जानेवारी अठराशे अठराच्या रात्री नऊ वाजता चाळीस पटीने जास्त संख्येने असलेल्या वाकबगार व सर्व शस्त्रसंपन्न असलेल्या पेशव्याच्या सैन्याचा दारुण पराभव केला. पेशव्याच्या सैन्याला पळ काढवण्यास लागणारी जी प्रमुख तुकडी होती ती सर्व महार सैनिकांची होती. त्यांनी आपल्या चाळीस पट संख्येने जास्त असलेल्या पेशव्याच्या सैन्याला पळवून लावले. हे महारांचे शौर्य पाहून बाकीच्या पेशव्यांच्या सैन्याचा धीर खचला व सर्व सैन्य पळू लागले. असा हा भीमा कोरेगाव संग्राम, ज्यामध्ये जुलमी बाजीराव पेशव्यांचा दणदणीत पराभव केला व ब्रिटिशांना महार फौजेने विजय मिळवून दिला.
पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार अफाट फौजेबरोबर पाचशे महार लढले.
पुन्हा एकदा नागवंशीयांच्या शौर्याचा आणि अन्यायाविरुद्ध ज्वालामुखीसारख्या खदखदणाऱ्या कौर्याचा प्रत्यय उभ्या जगास आला. अन्नपाणी पोटात नसताना सतत बारा तास लढून विश्वविक्रम तोडला. अशा प्रकारे अभूतपूर्व लढाई करून महार सैनिक शौर्याच्या दुनियेत अजरामर झाले.